नमस्कार दर्शक श्रोते हो, आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल Sarvdarshan आणि सर्वदर्शनचा होस्ट मी कमलाकर सावंत. मंडळी, दररोजच्याप्रमाणे आपला आनंद पसरवीत सूर्य बाहेर आलाय आणि अशाच वेळेला तुम्हीही आनंदानं आज दिवसभर सुखी राहिलं पाहिजे किंवा आनंदानं खुशीत राहिलं पाहिजे यासाठी आपण चर्चा करत आहोत. त्याचं कारणच आहे, आपल्या या सत्राचं नावच आहे की चर्चा तुमची आमची, आणि चर्चा तुमची आमची या चर्चेत सहभागी होणाऱ्या सर्वांना एक तर विचार करण्याची संधी मिळते, दोन विचार करण्यामुळं प्रश्न सुटतात, तीन प्रश्न नवीन निर्माण झाले तरीही ते ज्ञानाचं कारण आहे, आणि चौथं त्याला जोडून अधिक माहिती मिळाली माणूस ज्ञानसंपन्न होण्याच्या मार्गावर असतो. आणि मंडळी, चला तशाच पद्धतीनं खऱ्या अर्थानं ज्ञानाचं एकंदरीत ज्ञानाचा काला सर्वांना वाटत आपण आजच्या एपिसोडला सुरुवात करूया. शहरी भागातल्या दर्शक श्रोत्याचा प्रश्न आहे. ते असं म्हणतात, खरंच जलपूर्ती समस्या आहे का? आणि असेल तर त्यावर तोडगा काय? बघा, त्यांचा प्रश्न नेमका असल्यामुळं आपणाला उत्तर द्यायला सुद्धा सोपं जाते आणि यासाठी आपण सूत्र या प्रश्नाचं उत्तर विचारलं होतं. सुरेश भोसले जे किल्लारीचे आहेत त्यांनी याचं उत्तर दिलेलं आहे. म्हणजे सर्वप्रथम आपल्या Sarvdarshan यूट्यूबच्या पद्धतीनं आणि Sarvdarshan यूट्यूब दर्शकांच्या वतीनं मी त्यांचं अभिनंदन करतो. आता त्यांच्या उत्तरावर आधारित आजचा एपिसोड आपण बघूया. जलपूर्ती समस्या ही खरीच समस्या आहे आणि ती आता हळूहळू जागतिक समस्या बनते आहे. त्याचं कारण असं आहे, प्रत्येक ग्रामीण खेड्यापासून प्रत्येक महानगरापर्यंत प्रत्येक ठिकाणी आरोग्य चांगलं राहावं म्हणून जलपूर्तीची व्यवस्था करण्यात येते आहे. अर्थात जलवाहिन्या टाकल्या जातात आणि पाण्याची वर्षभर सुविधा होईल हे बघितलं जातं. असं असताना अलीकडच्या काळामध्ये पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये पावसाळ्यात खास करून आणि इतर वेळेलासुद्धा मोठ्या शहरामध्ये अडचणी येत आहेत. काही भागामध्ये मुळातच जिथं वस्ती स्थापन झाली त्या ठिकाणी पाण्याच्या समस्या यापूर्वीच असल्यामुळं सुद्धा काही ठिकाणी जलपूर्ती समस्या या सध्या आ वासून बसलेल्या आहेत. जगाचा विचार केला तर काही देशामध्ये तर निव्वळ पिण्यासाठी पाणी उपलब्ध नाही अशी परिस्थिती होती आहे. याचा अर्थच असा आहे की पाणी आलं की पाणी अडवलं पाहिजे, पाणी जिरवलं पाहिजे, आलेलं पाणी योग्य रीतीनं वापरलं पाहिजे आणि सांडपाण्याचा सुद्धा पुनर्वापर केला पाहिजे. शिवाय पाणी हे जीवन आहे हे समजून त्याला योग्य रीतीनं आपण जपत गेलो तरच खऱ्या अर्थानं आपण अधिक सुखी होऊ. आणि त्याही पलीकडं पाणी वाया जाणारी जी जी कुठली कामं आहेत, मोठी कार धुणं, मोठ्या मोठ्या कारखान्याला पाण्याचं सप्लाय, अशा गोष्टीवर सुद्धा खऱ्या अर्थानं नियंत्रण येणं आणि त्या कमीत कमी स्वरूपात वापरलं जाणं आणि पुनर्वापर केलं जाणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता पुढचा भाग राहिला, हे जरी सर्वसाधारण कॉमन पाण्यामधनं हे पाणी वापरत असतील तरी प्रत्यक्ष ज्यावेळा जलपूर्ती करण्याच्या व्यवस्थेमध्ये काय काय अडचणी येतात. पुन पाणी पुरवठ्याच्या व्यवस्थेमध्ये अभाव आहे. अनेकदा पाणी पुरवठ्याची जी व्यवस्था असते अनेक दिवसांनी पाईपलाईन खराब होते, पाईपलाईन तुटते, पाईपलाईनच्या ज्या वाल्स आहेत त्या वालच्या ठिकाणीसुद्धा पाणी भरण्याच्या कारणानं त्या तोडण्याचा प्रकार होत असतो, म्हणून सुद्धा पाणी पुरवठा व्यवस्थेमध्ये अडचण असते. त्याही पलीकडे जर आपण बघितलं तर जलवाहिन्यांची जी गळती आहे ती थांबवली पाहिजे. अनेकदा अवजड वाहनं जलवाहिन्यावरनं जातात, खोदकाम होतं, नवीन रस्त्याचं काम असतं आणि यामुळंसुद्धा जलवाहिन्यांची गळती होते आणि त्यामुळेही पाण्याचं मोठं नुकसान होत असतं. याही पलीकडं पावसाळ्यात पाणी साचणं ही सुद्धा जलवाहिन्यांच्या बाबतीमध्ये एक अडचणीचा मुद्दा आहे. काही ठिकाणी पाणी साचल्यामुळं जलवाहिन्याला त्याचा त्रास होतो. पाणी सोडत असताना सोडलेल्या पाण्यात ते मिसळणं किंवा तोट्या न लावण्यामुळं सुद्धा काही ठिकाणी साचलेलं घरातलं पाणी या पाईपलाईनद्वारे पाईपमध्ये येतं आणि सर्व पाणी प्रदूषित होण्याची शक्यता असते. आता यासोबत जर विचार केला तर जलस्रोताचं सुद्धा प्रदूषण अत्यंत एक समस्या आहे. ज्या ठिकाणी पाणी आहे, खूप मोठं पाणी <clears throat> राखणं शक्य नाही आणि मग असं त्या ठिकाणचं जे पाणी आहे कधी प्राणी पक्षी यांच्या मृत्यूनं पाणी खराब होऊ शकतं, कधी प्रत्यक्ष जलशुद्धीकरण केंद्रावर सुद्धा नियंत्रित पद्धतीनं त्याचा वापर न केल्यामुळं किंवा त्याच्यावर कंट्रोल नसल्यामुळं सुद्धा प्रदूषित पाणी होऊ शकतं. कधी कधी हे पाणी जलवाहिन्यानं प्रत्यक्ष लोकांपर्यंत पोहोचत असताना सुद्धा वालगळती, पाईप फुटणं आणि अन्य मार्गाने सुद्धा त्याचं नुकसान होऊ शकतं. आणि कधी कधी प्रत्यक्षात ते घरापर्यंत पोहोचल्यावर सुद्धा योग्य पद्धतीने न घेण्यामुळं आणि न वापरण्यामुळे सुद्धा पाण्याचं प्रदूषण होऊ शकतं. आणि यावर एक उपाय आहे आणि तो उपाय म्हणजे काय, तर पाणी पुरवठा व्यवस्थेचं नव्यानं लक्ष देऊन ती चांगल्या दर्जाची करणं, त्यासोबतच जलवाहिन्यांची गळती थांबेल या पद्धतीने विचार करणं आणि जिथं गळती होती आहे अशा ठिकाणी त्वरित दुरुस्ती करणं अत्यंत आवश्यक आहे. पावसाळ्यात पाणी संचय होतो यासाठी गटाराचं खुलीकरण, जवळच्या नली नदी नाले यांचं खुलीकरण आणि पावसातलं पाणी वेगानं बाहेर वाहून जाईल आणि गावाच्या बाहेर गेल्यावर ते जमिनीत मुरेल याच दृष्टीनं सुद्धा प्रयत्न करणं अपेक्षित आहे. तर जलस्रोताचं प्रदूषण होणार नाही यासाठी प्रदूषण नियंत्रण तिथं ठेवणं आणि जास्तीत जास्त शुद्ध पाणी इतरापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणं याही बाबी आल्यास, म्हणजेच जलपूर्ती जशी समस्या आहे तसं काही गोष्टी राखल्यानंतर जल हे आरोग्यसुद्धा आहे, जल हे जीवनसुद्धा आहे आणि जल हे जीवन असल्यामुळंच तुम्हाला आम्हाला आमचं जगणं सोपं जातं. मंडळी, खूप छान प्रश्न होता आणि या प्रश्नाच्या अनुषंगानं अगदी ज्ञानाची खूप चांगली चर्चा झाली आहे, त्यामुळं मी अगदी भोसलेंचं मनपूर्वक कौतुक करतो. सुरेश भोसले यांचं पुन्हा एकदा धन्यवाद आणि आभार. आणि मंडळी, तुम्हाला एक छोटीशी विनंती, अद्यापर्यंत जर आपण Sarvdarshan यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर आवडलेल्या सगळ्या व्हिडिओला लाईक करायला शिका, लाईक करा आणि इतरांना ते शेअरसुद्धा करा, कारण शेवटी सर्वदर्शनचं मत म्हणजे तुमचंसुद्धा मत असतं आणि सहभागानं ज्ञानवृद्धी हे आपलं मूळ उद्देश आहे. त्यामुळं तुमचं सहभाग आणि सहकार्य आम्हाला अत्यंत अपेक्षित आहे. आणि मंडळी, आता यापुढचा प्रश्न, वाढत्या जगाच्या लोकसंख्येमध्ये खरंच अन्नधान्य निर्मितीवर काही अडचणी येणार आहेत का?
अजून एकदा ऐका, जगाच्या वाढत्या लोकसंख्येमुळं खरंच अन्नधान्य निर्मितीमध्ये काही अडचणी येणार आहेत का? आणि या प्रश्नाचं उत्तर नक्कीच पुढच्या एपिसोडमध्ये बघूया आणि ते ऐकूया. त्यासोबतच या प्रश्नाच्या अनुषंगानं जागतिक लोकसंख्येच्या विचाराचं मंथन आपण करावं आणि आपली प्रश्नाची उत्तरं कागदावर लिहून, टेक्स्ट मेसेजने, व्हिडिओ करून, प्रत्यक्ष साऊंडनंसुद्धा पाठवू शकता. निश्चितपणे सर्वात सुंदर असलेले उत्तर योग्य पद्धतीने इतरांच्यासुद्धा उत्तराला जोडून तुमच्या नावासहित येत्या एपिसोडमध्ये घेतलं जाईल. चला, आजचा एपिसोड या ठिकाणी संपतो आहे. मी तुमचा मित्र कमलाकर सावंत रजा घेतोय. परत एकदा धन्यवाद मंडळी.